फुले शाहू आंबेडकर उत्सव समितीची दोन हजार चोवीस ची निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यामध्ये अध्यक्ष म्हणून विधी तज्ञ आदरणीय सतीश गवई दादा यांची निवड अध्यक्ष म्हणून निवड झाली.
अरमान बिजो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोर से बोलो. यानंतर आपले काका बोर्डे काका यांना मी विनंती करतो की त्यांनी सतीश दादा स्वागत करायचं.
घ्या टाका. अण्णा इकडे बा, इकडे बा, इकडे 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 इकडे. एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट. सगळी दिसले पाहिजे सर. ए दादा, दादा, भैया मागे ना, तू मागे ना. ओके.
अण्णा इकडे या तुम्ही आता.
सर्वांना जय भीम.
राहू सर समोर.
आपण चिखलीवासियांनी
सर सर समोर
आपण चिखलीवासियांनी जो महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अध्यक्षपदाचा मला जो सन्मान दिला त्याबद्दल मी सर्व चिखलीवासियांचे शतपूर शत शतशः आभार मानतो.
या या
आणि आपण सगळे जे नवीन मंडळी आहे, जुने तर सोबतच आहे, पण जे युथ आहे त्यांनी या जयंतीच्या कार्यक्रमात माझ्यासोबत मला सहकार्य करावं आणि माझ्यासोबत राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आपण ही जयंती चांगली साजरी करू अशी अपेक्षा करतो.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीही सम्राट अशोक,फुले आंबेडकर जयंती उत्सव समिती साजरी केलेली आहे, घटित केलेली आहे. त्यामध्ये यावर्षी अतिशय क्वालिफाईड विद्वज्ञ ॲडव्होकेट सतीश भाऊ गवई यांची आपण निवड केलेली आहे. आणि मग आपण जो दरवर्षी बाबासाहेबांचा विचार चळवळ म्हणून पुढे नेतो, तोच विचार, तेच संस्कार आणि तेच परिवर्तन गवई साहेब आणि त्यांची टीम करेल अशी अपेक्षा आहे. त्यांच्यासोबत आपण सर्वजण आहोतच. हे पद कोणाच्या हाती आहेत यावरनं समाज कोणत्या दिशेने चाललाय हे ठरत असतं आणि त्यामुळं क्वालिफाईड समजदार चळवळीतल्या माणसांकडे हे पद गेले पाहिजेत आणि ते गेलेले आहेत. म्हणून सतीश भाऊचं अभिनंदन करतो आणि त्यांना आणि त्यांच्या टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. हे चांगलं व्हावं साठी आपण त्याच्यासोबतच आहोत, एवढं बोलून
बोला बोला.
या ठिकाणी सतीदादा गवई यांची फुले शाहू आंबेडकर उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या अध्यक्षपदी निवड झाली. या निमित्तानं मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि येणाऱ्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्साहपूर्वक कार्यक्रम फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येतील आणि अतिशय उत्साहामध्ये सर्व सहभागी या ठिकाणी होतील असं मी सगळ्यांना आवाहन करतो. जय भीम.
मॅडम बोला.
फुले शाहू आंबेडकर उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या अध्यक्षपदी सतीश भाऊ गवई यांची सर्वानुमते निवड झाली, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः अभिवादन कर अभिनंदन करते आणि त्यांच्यासोबत सर्व युथ आणि सर्व महिला म्हणजे अगदी मजबूतीने काम करतील आणि त्याचप्रमाणे सतीश भाऊकडून आपण फुले शाहू आंबेडकर विचारधारा या तरुणांमध्ये ते रुजवतील अशी अपेक्षा बाळगूया आणि विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
हा, एक मिनिट. हा,
विशाल दाभाडे, उपाध्यक्ष पप्पूदा शिंगारे.
या सिंगर या, फोटो घ्या ना फोटो. तसेच नागसेन बुद्धविहार युवा संवर्धन समितीचे आमचे मित्र सुमेध जाधव हे स्वागत करतायत. नवनियुक्त आमचे फुले आंबेडकर उत्सव समितीचे अध्यक्ष त्यांचं स्वागत करतायत सुमेध जाधव. त्यानंतर आमचे राज बोर्डे सर हे सुद्धा स्वागत करतायत. या, ओके ओके. त्यानंतर सिद्धार्थनगरच्या वतीनं, भीमनगरच्या वतीनं सर्व कार्यकर्ते, नवोदित कार्य नवोदित अध्यक्ष माननीय सतीशजी गवई साहेब यांचं सिद्धार्थनगरच्या वतीने, त्याचबरोबर भीमनगरच्या वतीने नवयुवकांच्या माध्यमातून स्वागत करतायत.
भीमनगरच्या वतीनं
नवनियुक्त अध्यक्ष सतीशदादा गवई, भीमनगरचे सर्व नवयुवक यांच्या माध्यमातून नव्या अध्यक्षांचे स्वागत होत आहे. त्यानंतर सिद्धार्थनगरमधील बाळूभाऊ भिसे यांचे कार्यकर्ते राम अवसलमोर, त्यानंतर गजानन जाधव, सुरेश अवसलमोर, नयन सोनुने हे सुद्धा या ठिकाणी नवनियुक्त फुले शाहू आंबेडकर समितीचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सतीशदादा गवई यांचं स्वागत करतायत. सर्वांनी समोर पाहावं. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. नगरच्या वतीनं आमचे मामा विलास घोरपडे साहेब, विलास घोरपडे, आमचे पोलीस मित्र राहुल राऊत हे सुद्धा नवनियुक्त अध्यक्षांचं स्वागत करतायत. विलास घोरपडे यांना विनंती करतो की त्यांनी सतीश दादा ओके.